पुणे शहर हे विद्येचं माहेरघर समजलं जातं. मात्र त्याच पुण्यामध्ये सध्या गुन्हेगारीत वाढ होऊ लागली आहे. पुणे शहराची राज्यातच नाही तर देशात सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे. मात्र पुणे शहरामधील सततच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे शहरातील वातावरण हे भयभीत झालंय. परिणामी अनेकदा यामुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण होताना दिसतोय. दरम्यान पुण्यात पैशांसाठी मित्रांनीच मैत्रिणीचे अपहरण करून खून केल्याची घटना ताजी असताना आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पुण्यातील वडगाव शेरी येथे पैशांसाठी पोटच्या मुलीने तिच्या मित्राच्या मदतीने जन्मदाता आईच्या डोक्यात हातोडा मारून आणि उशीने तोंड दाबून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. यानंतर आई घरातील मोरीत पाय घसरून मृत्यू झाल्याचा बनाव मुलीने रचलाय. मात्र नातेवाईकांनी संशय व्यक्त करून पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दिल्यावर या घटनेचा उलगडा झालाय. चंद्रनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगल संजय गोखले वय 45 राहणार राजश्री कॉलनी वडगाव शेरी असं हत्या झालेल्या आईचं नाव आहे. तर यश मिलिंद शितोळे राहणार गणेशनगर वडगाव शेरी आणि योगिता संजय गोखले वय 18 राहणार राजश्री कॉलनी वडगाव शेरी अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी विनोद शाहू गाडे वय 42 राहणार गोवंडी मुंबई यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेत योगिता ही मंगल गोखले यांची मुलगी असून काही दिवसांपूर्वीच मित्राच्या मदतीने मंगलच्या आई बँकेच्या खात्यातून त्यांना न सांगता परस्पर पैसे काढले. दरम्यान हा प्रकार आईला कळला तर ती रागवेल या भीतीने तिने थेट आईचा खुनाचा कट रचला. यासाठी तिने तिचा मित्र यश शितोळे याला घरी बोलवत त्याला घरातील हातोडा दिला. त्यावेळी योगिताने आईचे तोंड स्कार्फने बांधले होते. त्यानंतर आई पाय घसरून पडल्यामुळे गंभीर जखमी झाल्याचा बनाव तिने रचला. दरम्यान मृत्यूबाबत नातेवाईकांना संशय आला. याबाबत त्यांनी पोलिसांकडे संशय व्यक्त केलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, Saprem Marathi.